Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
पुरंदर तालुक्यातील कॉलेजवयीन युवक व्यसनाच्या जाळ्यात अडकले असून आता गुन्हेगारी क्षेत्राकडे त्यांची वाटचाल सुरू आहे. यातून एकमेकांना शिवीगाळ करतानाचा आता एकमेकांना जीवे मारण्याचा प्रयत्न केले जात आहे. विशेष म्हणजे यांच्याकडे पिस्तूलही सहज उपलब्ध होत असल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पुरंदर तालुक्यातील हॉटेल धाबे गुन्ह्याचे हॉटस्पॉट ठरले असून यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्नही आता ऐरणीवर आलाय. सासवडमधील एका अकॅडमीत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या एका विद्यार्थ्यावर जीवघेणा हल्ला केल्याने त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत आहे. त्याने मित्रांना त्यांच्या खोलीवर पार्टी करण्यास आणि सिगारेट ओढण्यास नकार दिल्याच्या रागातून त्याच्याच मित्रांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे जखमी विद्यार्थ्याचे कुटुंब अक्षरशः हादरून गेले असून विद्यार्थ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले. मुलांना शिक्षणासाठी कोणाच्या भरवशावर बाहेर पाठवायचं हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. ज्ञानेश्वर सचिन मोटे, मूळ गाव मळद, तालुका बारामती असे जखमी झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. या संदर्भात ज्ञानेश्वरचे वडील सचिन भागवत मोटे, राहणार मळद, तालुका बारामती यांनी सासवड पोलिसात घटनेची फिर्याद दिली. यावरून पोलिसांनी आकाश बाळू बोरावके, राहणार माळशिरस, तालुका पुरंदर, यश हनुमंत कोतवाल आणि त्यांच्या एका अनोळखी मित्र अशा तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जखमी विद्यार्थी सासवड येथील एका अकॅडमीमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत असून सस्ते असोसिएशन पार्कमध्ये फ्लॅट नंबर 6मध्ये इतर मित्रांसमवेत राहत आहे. दिनांक 17 जानेवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास जखमी ज्ञानेश्वर हा रूममधील इतर मित्रांसमवेत खोलीवर असताना त्याचे पूर्वीचे रूम पार्टनर तेथे आले आणि आम्हाला पार्टी करायची आहे असे म्हणाले. त्यावर सर्वांनी त्यांना पार्टी करण्यास नकार दिला. त्यामुळे ते दोघेही निघून गेले. त्यानंतर जखमीसह त्यांचे मित्र शेजारील मेसवर जेवण करून रूमच्या खाली आले होते. त्यापैकी इतर दोघे मित्र परत रूमवरती गेले आणि जखमी ज्ञानेश्वर मोबाईल पाहत खालीच थांबला होता. दरम्यान रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ज्ञानेश्वर जखमी अवस्थेत रूमवर धावत आला आणि मघाशी रूमवर पार्टी करायची आहे असे म्हणल्याने तिघांना मी सिगारेट ओढू नका असे म्हणल्याच्या कारणावरून त्यांनी शिवीगाळ दमदाटी करून धारदार शस्त्राने डोक्याच्या पाठीमागील बाजूस, मानेजवळ तसेच उजव्या खांद्याच्या खाली वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचे सांगितले. त्यामुळे इतर मित्रांनी घाबरलेल्या अवस्थेत त्यांच्या घरी वडिलांना फोन करून घटनेची माहिती देऊन ज्ञानेश्वर याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात तातडीने दाखल केले.